मित्रांनो शालिनी भक्तिसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत दुर्गा अष्टमीची व्रतकथा सर्वांनी ऐका जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत तर नक्की कमेंट्स करा दुर्गा अष्टमीच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली पार्थिव शिवलिंग बनवा आणि पार्थिव शिवलिंगाजवळ रुद्र अभिषेक करून एक लांब वातीचा दिवा लावाल त्या लांब वातीच्या दिव्यामध्ये एक कमलगट्ट्याचा मणी टाका काळी तीळ टाका मिरी लोंग अर्पण करा शिवाला आणि लक्ष्मी प्राप्ती करून घ्या तांदूळ अर्पण केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते तीळ अर्पण केल्याने दरिद्रताचा नाश होतो आणि लोंग अर्पण केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते बेल बेल अर्पण केल्याने सर्व मनातल्या इच्छा पूर्ण होतात शिवापुढे दिवा लावला म्हणजे दिवा लावल्याचा वंश वाढतो तर अशी पूजा नक्की करा दुर्गा अष्टमीची व्रतकथा श्री शिवलीला अमृतामधली अध्यायमधली सहावा अध्याय ही दुर्गा अष्टमीचीच व्रतकथा आहे जो कोणी ही व्रतकथा ऐकतो त्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते जर मित्रांनो तुम्ही आपल्या देवघरात बसलेले आहे तर दुर्गामातेचे फोटो या आपली कुलदेवतेला दुर्गामाता असे स्मरण करून या अध्याय श्रवण करा एक तेलाचा दिवा एक तुपाचा दिवा एक पाण्याची बाटली दोन अगरबत्त्या लावा थोडी रक्षा त्या पाण्यात टाका ते पाणी सर्वांना प्यायला द्या म्हणजे आपल्या घरात धनधान्याची बरकती राहते अखंड सौभाग्याची प्राप्ती जो आजारी आहे त्याला सुद्धा दिला तरी हे पाणी म्हणजे त्याचा आजारपणा सात दिवसातच नाही दुर्गा अष्टमीच्या दिवशी माता दुर्गाला लाल गुलाबचे फूल आणि एक लोंगचा जोडा अर्पण करा याच्याने पण मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हायला मदत होते तर आता आपण ऐकूया दुर्गा अष्टमीची व्रतकथा श्री गणेशाय नमो नम ए कामदेव अर्थात मदनाला जाणणाऱ्या मनमोहना मदमत्सरूपी भयंकर अरण्याला जाळून टाकणाऱ्या पर्वताचा जावई असणाऱ्या गंगेला आपल्या जटेत धारण करणाऱ्या गंगाधरा कर्पूरगौरा विषाचे प्राशान केल्यामुळे ज्याच्या अंगाला निळा रंग हलाय अशा हे मयेशा दुष्ट अशा बलाढ्य राक्षसाचा नाश करणाऱ्या त्रितापाचे हरण करणारा सर्व भक्तांचा प्रिय सका असा जो शंकर त्याचे गुणवर्णन करायला माझ्या शक्ती नाही जे आपल्या मनात विषय सुखाची इच्छा करून तुझी पूजा करतात त्यांना त्यांच्या मनातील इच्छित विषय जे पदार्थ तू मिळवून देतोस मग तुझ्याकडे त्याचे खरंच ध्यान लागते त्यामुळे ते अप आप आप विरक्त होतात आणि स्वतःसाठी निर्वाण पद प्राप्त करून घेतात सोमवार शिवरात्र आणि प्रदोषी व्रते करून अनेक स्त्री पुरुष पूर्णपणे मुक्त झाले आहेत शवनिक ऋषी व इतर जमलेल्या लोकांना सुत म्हणाले मी आता एक गोष्ट सांगतो ती लक्ष देऊन ऐका पूर्वी आर्यवता चित्रवर्मा नावाचा एक राजा राज्य करीत होता पूर्वी पूर्वीच्या नलराजा किंवा सत्यवती हरिश्चंद्र राजाप्रमाणे तो अतिशय पुण्यवान होता तो ग्रह ब्राह्मणांना प्रतिपालक सुद्धा होता तो आपल्या प्रजेचे अतिशय प्रेमाने पालन करीत होता शत्रूला मात्र त्याची नेहमी फारच भीती वाटत असे भगीरथीप्रमाणे तो फार फार प्रयत्नशील होता तसेच मारुतीप्रमाणे खूप बलवान समरंगणात भार्गव आणि कर्णाप्रमाणे अतिशय दानशूर होता शंकर आणि विष्णू अशा दोघांची तो नेहमी भक्ती करीत असे त्याला त्याच्यासारखे शूर असणारे अनेक पुत्र होते पण कन्या मात्र नव्हती हो मुलांसाठी त्याने देवांना अनेक नवस केले होते त्यामुळे त्याला एक सुंदर मुलगी झाली ती इतकी सुंदर होती की आता तिला कुणाची उपमा द्यावी तेच कळत नव्हते कलंकाशिवाय चंद्र जसा दिसेल तसेच तिचे मुख गोल आणि नयन मनोहर होते विद्यार्थ्याने त्रैलोक्यातील सगळे सौंदर्य एकत्र करून त्यापासून तिला घडवले आहे असे सर्वांना वाटत होते तिच्या जन्माच्या वेळी राज्यातील अनेक श्रेष्ठ ब्राह्मण राजवाड्यात जमले होते तिची अचूक जन्मवेळ पाहून पत्रिका मांडून एक विद्वान ब्राह्मण म्हणाला पृथ्वीची स्वामिनी होण्याचे सुयोग या कन्याच्या कुंडलीत आहे ती खरोखर दहा हजार वर्ष या पृथ्वीवर राज्य करेल हे त्याने सांगितले भविष्य ऐकून राजा मनामध्ये फार खुश झाला आणि त्याने जमलेल्या ब्राह्मणांना ते सर्वजण तृप्त होतील इतके धन धान्य केले अलंकार दिले उत्तम उत्तम प्रकारची वश्रे दिली मुलींची बारसे मोठ्या थाटात साजरे झाले रूपाची सीमा या कन्येपाशी झाली म्हणजे हिच्याहून सुंदर स्त्री आज दुसरी या पृथ्वीवर नाही असे ठरले म्हणून राजाने तिचे नाव सिमितीनी असे ठेवले सर्वत्र अतिशय आनंदी आनंद चालल चालला, चालला असताना एक पंडित म्हणाला सांगितले सर्व भविष्य खरे आहे पण तिच्या पाहिजे पंडितांचे भाषण ऐकून राजा मनातच खूपच खिन्न झाला आपल्या अंगावर अचानक शहारे अचानक आकाशामधून आपल्या अंगावर अचानक आकाशामधून वीज वी, वी कोसळली आहे किंवा कुणीतरी व्रजाचा आघात आपल्या अंगावर करीत आहे असे त्याला वाटले पंडित पुढे म्हणाला राजा चिंतेचे काही कारण नाही शंकराच्या कृपेने सौभाग्य वर्धन होईल याची खात्री बाळग तू शंकराची भक्ती कर मी बोललो ते काही खोटे होणार नाही आणि तो भगवान शंकर असे होऊही देणार नाही राजाने सर्व ब्राह्मणांना प्रणाम केला सर्व आमंत्रित ब्राह्मण व इतर पाहुणे मंडळी आपापल्या घरी निघून गेले हळूहळू दिवस जात होते एखाद्या चंद्रकलेप्रमाणे सिमितीने मोठी होत होती चौदा विद्या आणि चौसष्ट कला ती अतिशय निपुण झाली होती आता सिमितीने उपवर झाली राजाचे मन मात्र चिंतेने दग्ध झाले होते विचार कर करून त्यांचा फार फार शीनल, शिन शिनला होता समितीने आता पौर्णिमेच्या पूर्ण चंद्रासारखी खूपच सुंदर दिसत होती तिचे गायन सुरू झाले म्हणजे कोकिडासुद्धा लाजून गप्प बसत असे तिच्या सर्व अंगाला असा काही सहज सुंदर मधुर सुवास येत येत असे की कस्तुरीच्या मागे शोध घेत पडणाऱ्या मृग कस्तुरीचा शोध सोडून समितीनीच्या मागे धावत असे वडिलांना तर ती जीव की प्राण वाटत होती तिचे मुख कमल पाहिल्यानंतर चंद्र निस्तेच होत जात असे नाजूक कमर बघून सिंह लज्जित होत असत तिचे कुरळे केस पाहून भुंगे तिच्या भोवती फिरून रुंजी घालत असत कमळे हरणे आणि मासे तिचे तेजस्वी सुंदर डोळे पाहून स्वतःला तुच्छ समजत असे लांबसळ केसांची काळी भोर इकडे तिकडे हलणारी वेणी पाहून भुजंग आपल्या वारू दडून बसत असे तिची सरळ नासिका पाहून पोपट या झाडावरून त्या झाडावर नुसते उड्या मारीत असे तिचे लाल चुटूक होट पाहिल्यावर बिंब फळे लाजत असत डाळिंबाचे शुभ्र दाणे एका ओळीत ठेवावे असते तिचे दात सुंदर होते कमंडलू सारखे दिसणारे भरदार स्तनयुगल होते तिच्या अंगावर दरवळणारा सुवास दहा मैल लांब होत असे आणि कांतीची तेजस्वी अशी प्रवाही तशीच सर्वत्र पडत असे तिच्यासारख्या तिच्या सुंदर मैत्रिणी नेहमी ने तिच्याबरोबर असत तिच्याशी गप्पा मारत त्याच्या तोंडून एकदा तिने ऐकले होते की आपल्या चौदाव्या वर्षी वैधव्य येणार आहे असे भविष्यपूर्वीच एका पंडिताने सांगितले आहे ते ऐकल्यानंतर सिमितीने मनातून घाबरली होती म्हणून एके दिवशी तिला ऋषी वा गंग्यवल्क्याची पत्नी मैत्री भेटली तेव्हा तिचे पाय धरून गही भरलेल्या आवाज गही भरलेल्या आवाजातच सिमितीने तिला म्हणाली हे माते तुला मी शरण आले माझे सौभाग्य रक्षण करण्यासाठी सौभाग्य वाढवण्यासाठी मी कोणते व्रत करू याचे मार्गदर्शन तू मला कर कोणत्या देवाची पूजा करू कोणत्या गुरुला शरण जाऊ तू ते मला सांग मला चौदाव्या वर्षी वैधव्य येणार आहे असे भविष्य पंडितांनी सांगितले आहे ही दुर्गती टाळण्यासाठी मग आता मी करू तरी काय मग तिला धीर देत मैत्री म्हणाली मुली शांत हो मी सांगते ते तू ऐक तू सोमवारचे व्रत धर मी तुला पंचाक्षरी मंत्र देते तो कायम लक्षात ठेव आणखी काय काय करायचे ते नीट करून घे ऐकून घे त्रिशंकराची यथा सांग पूजा करावी गंध अक्षदा फूल पंचामृत नैवेद्य अशी सोडपचराने पूजा करावी ते व्रत करीत असताना जरी तुझ्यावर केवढेही संकट मोठे आले तरी व्रत सोडू नको ब्राह्मण भोजन घाल सवाशन ब्राह्मणाचे मेवणे सांग त्यांची मनोभावे पूजा कर तुझ्यावर मोठमोठे दुःखाचे पर्वत जरी कसळले तरी सोमवारचे व्रत करू नकोस व्रताला तू कधीही कंटाळा करू नकोस तुझ्यावर आलेल्या दुःखाचे खापर सोमवारच्या व्रतावर फोडू नकोस मैत्रिणींनी सिमितिनीला उद्देश केला आणि तिच्या सांगण्याप्रमाणे सिमितिनीने सोमवारचे व्रत सुरू केले सिमितिनीच्या पित्याला तिच्या विवाहाची काळजी होतीस न राजाचा नातू हा इंद्रसेनाचा मुलगा चित्रगंध हा वर म्हणून सिमितिनी साठी त्याने ठरवला आपले आजोबा आजोबांच्या प्रमाणे राजाच्या प्रमाणे चित्रगंध ही फार शूर पराक्रमी होता कीर्तिवंत होता सर्व पृथ्वीवर त्याच्यासारखा सुंदर तरुण पुरुष नव्हता तिच्या पित्याने विवाह ठरवला सिमिती मैत्रिणी जास्त व्यवस्थितपणाने सोमवारचे व्रत आचरत होती दर आठ दिवसांनी आपल्या घरी अकराशे सवाश ब्राह्मण ती जेऊ घालत असे त्यांना चांगले अभश्रंकार देत असे घरी किंवा दारात आलेल्या अतिथीला अन्नदान करीत असे यथासांग आणि मनोभावे शिवपूजन करीत असे दर सोमवार बुधवारी कंट व रात्रभर न कंटा आता जागरण करीत असे तिने आपल्या नगरातील रत्नखचित शिव मंदिरात एक सुंदर शिवलिंग स्थापन केले होते पूजा विधीत ती काही कमी पडू देत नसे शिवाला अभिषेक केला की सर्व पापांचा नाश होतो त्याला गंध अक्षदा फुलांच्या माळा व्हायला की स्त्रीचे सौभाग्य वर्धन होते शिवापुढे धूप जाळला की अंग सुवासिक बनते शिवापुढे दिवा लावला की दिवा लावणाऱ्याचा वंश वाढतो त्याचे आयुष्य वाढते दीर्घ आयुष्य होतं शिवाला नैवेद्य दाखवलं म्हणजे त्याच्यावर लक्ष्मी प्रसन्न होते विडा जर ठेवला शिवा पुढे दोन नागिंचे पान आणि त्यात दोन लोंगांची जोडी दोन लोंगा ठेवल्या एक वेलायची एक चारोळी एक किशमिस काजूचा तुकडा बदामचा तुकडा विडा जर त्या पानामध्ये संपूर्ण ड्रायफ्रूट ठेवले तर चारी पुरुषार्थ मिरल्यासारखे होते मनोभावे नमस्कार जर केला तर चांगले आरोग्य प्राप्त होते शिवलिंगाला प्रदक्षिणा घातल्या म्हणजे मनातील भ्रम सावतो शिवनामाचा जप केला की त्याला सहजासहजी महालक्ष्मी महासिद्धी प्राप्ती होते होम हवन केले की भरपूर प्रमाणात संपत्ती प्रमाणात मिळते कीर्तन जर केले शिवाचे तर प्रत्यक्ष शंकर त्याच्या पुढे उभा राहतो शिवाचे ध्यान की ध्यान करणाऱ्यास महाज्ञान मिळते शिवाचे गुणगान ऐकले की आधी व्याधी नष्ट होतात शिवापुढे नित्य केले तर जन्म मरण्याचा फेरा चुकतो शिवापुढे मंगल असे वाद्य घोष केले की कीर्ती दूरवर पसरते जे जी जिथे जातात तिथे त्यांना यश कीर्ती मान सन्मान विजय मिळतो भगवान शंकराला अलंकार व्हायले की सर्व ठिकाणी जय मिळतो ब्राह्मण भोजन घातले की त्याला हवे ते प्राप्त होते अशा प्रकारचे व्रत मनापासून आचरण करीत होते शिवपूजनात वर्मा राजाने चित्रगंधाला मोठ्या आदराने आपल्याकडे येण्याचे आमंत्रण दिले आणखी एक अतिशय योग्य मूर्त पाहून आपली कन्या सिमितीने त्याला अर्पण केली संपूर्ण नगरीमध्ये चार दिवस डोळ्याचे पारणे फिटण्यासारखा फार मोठा सोहळा सुरू झाला त्याचे वर्णन केले तर गोष्ट फार वाढेल स स्रब्ज सोन्याच्या मोरा राजाने आपल्या जावयास वरद क्षणा दिल्या वस्त्रे अलंकार रत्ने किती दिले तर याची गणतीस करणे कठीण होते अश्वशाळा गजशाळा आणि नित्यशाळा केले ब्राह्मणांना एवढे धन दिले की त्यांना ते उचलून नेणे सुद्धा शक्य होईना म्हणून त्यांनी त्यातील ते काही रस्त्यात टाकून दिले आपल्या अवधर्या रूपी अग्निने त्याने सर्व दारिद्र्य रूपी रान संपूर्णपणे जाऊन टाकले धनाचा परोपकारी मेघ वर्षावर सुरू केला लागतात दरिद्र्याचा पाण्याचा धुराळा खाली बसला आणि याच्या याचकाचे तृप्तरूपी तृणांकर नगरीमध्ये सगळीकडे उगवले नैशद्य नगरीचे लोक सुद्धा वधू समितीनेला पाहून फारच खुश झाले होते चंद्राच्या सोळा कला चिरून तिचे बत्तीस दात बनवले आहेत का असा तिच्याकडे पाहणाऱ्याच प्रत्येकास भास होत होता तिच्या श्वासोश्वासात सुगंध भरला होता तिच्या सौंदर्याला उपमास देता येत नव्हती लग्न समारंभ आनंदाने अगदी व्यवस्थितपणे पार पडल्यानंतर वराणसह राजा इंद्रसेन नैशद्य देशाला निघून गेला दसरा आणि दिवाळी जवळ आले असल्याने राजाने आपल्या जाब याला व मुलीला आग्रह करून ठेवून घेतले अगदी कृष्ण रुक्मणी सारखा चित्रगंध सिमितीचा जोडा शोभून दिसत होता त्याची सर्व हौस मौज चित्रवर्मा राजा पुरी करीत एक दिवस काय झाले आपल्या आपले आप खात्री खास दास दासी आणि मोठी सेना घेऊन चित्रगंध राजा शिकारीसाठी राहण्यात गेला शिकार म्हण जोगतीच झाली पण त्या धावपळीने राजाला फार फार श्रम झाले होते घामाने सर्व अंग भिजले होते म्हणून त्याने एक सुंदर नौका मागवली आणि आपल्या एक मुख्य शरीर रक्षकाला घेऊन चित्रगंध राजा नौकेत बसला यमुना नदीत राजाची नाव मुक्तपणे विहार करू लागली बाकीचे सारे सेवक तेव्हा सैन्य यमुनाच्या काठावर आरामात गप्पा मारत बसले होते सर्वजण आपल्या राजाच्या म्हणजेच आपल्या जावयाच्या रूपाचे वर्णन रूपाचे गुणाचे स्वभावाचे मनापासून कौतुक करीत होते यमुना नदीच्या पाण्याचा थांब कधी कुणाला लागला यमुनाच्या खोल डोहात नौका गेली असताना एकदम सोसाट्याचा मोठा वारा सुटला नौका एकदम डळमळू लागली सगळीकडे एकदम गोंधळ माजला थोड्याच वेळा ती छोटी नौका त्या अथांग पाण्यात बुडाली त्या सरशी लोक आकात करू लागले सैन्यात एक पेक्षा एक शूरवीर होते पण अशा स्थितीत काय करावे त्यांना काही कळत नव्हते धावत पळत आणि रडत

शोक सागरात अखंड बुडाले दुःखाचा अतिरेक झाल्याने सिमितीने तेथेच बेशुद्ध पडली तेवढ्या चित्रगंधाचा सागर उपाळला इंद्रसेन आला तर चित्रगंधाची आई लावण्यवती खालची जमिनीवरची माती घेऊन तोंडात घालत अतिशय शोक करू लागले माझा एक कुलता एक लाडका मुलगा या कालिंदेने खाऊन टाकला पूर्वजन्मी असे कोणते महापातक केले होते म्हणून देव मला ही शिक्षा करत आहे माझी आंधळाची काठी आधाराची काठी यमुनेच्या डोहात बुडाली माझा राजहंस कुठे आहे माझे पाडस कुठे आहे माझा चित्रगंध कुठे लपलाय कुणीतरी मला दाखवा मी पूर्वी काय पाप केले होते का शिवरात्रीला उपासना करता जेवण केले का सोमवारचे व्रत माझ्याकडून मोडले का असे मी केले तरी काय विष्णू आणि शंकर यांच्यात मी तरी कधी भेदभाव केला का हरिहरांचे कीर्तन चालू असताना त्यात मी कधी मोडा घातला का पंक्तीभेद केला का मी दुसऱ्यांच्या धनाची माझ्या धनात कधी अभिलाषा धरली का माझ्या हातून असे भयंकर काही घडले का तेच मला काही कळत नाही का माझ्या मागच्या जन्मी दान देत त्यावेळी म्हणून ब्राह्मणाला उगाच झुलवत ठेवले का कुणी आणले का कुणाच्या तोंडाचा घास काढून मी घेतला का गुरुचा द्रोह केला का पानावर जेवायला बसलेल्या ब्राह्मणांना उठून लावले का हरणी आणि तिच्या पाळसाला मी कधी बिराचे दुःख दिले का काही कळत नाही माझे सोख्य निदान आज एकाएकी नष्ट झाले आता मी काय करू प्रधानांनी मंत्र्यांनी राजाराणींनी कसे बसे सावरून धरले चित्रवर्मा राजाने त्या सावर सर्वांना आपल्या राजवाड्यात नेले शोकाने व्याकुळ झालेले राजा इंद्रसेन त्याची पत्नी लाभणती थोडे दिवसांनी आपल्या नगरीला परतली ते आपले दे देशाचे राज्य शत्रूंनी घेतलेले त्यांना आढळले शत्रूच्या हाती पडू नये म्हणून ते दोघं पळून जाऊ लागले पण शत्रूने त्यांना कैद केले आणि त्यांना तुरुंगात टाकले सुद्धा मोठ्या धाडसाने आपला शोक आवरला आता मैत्रिणीने सांगितलेल्या गोष्टीचा तिला स्मरण झाले ती म्हणाली होती केवढेही दुःखाचे पर्वत अंगावर कोसळले तरी व्रत सोडू नको सिमितीने आपले व्रत तसेच पुढे चालू केले दर आठ दिवसांनी अकराशे सभाशन ब्राह्मणाची ती पूजा करू लागली तिने स्वतः सर्व सुखभोगाचा त्याग केला दिवस रात्र शिवाचे स्मरण चालू केले असे एक दोन तीन वर्ष निघून गेले इकडे जेव्हा पडला तिथल्या नागकन्यांनी त्याला पाताळ नगरीत नेले तेथील नाग, ते नाग लोकाचे सौंदर्य पाहून फार फार आश्चर्यचकित झाला तेथे पद्मिनी हस्तिनी चित्रिणी शाकिनी अशा सर्व प्रकारच्या सुंदर तरुणी होत्या त्याच्या सर्व अंगाला दिव्य सुगंध येत होता तपस्व्याचे तप मोडले असे सौंदर्यांना त्यांना लाभले होते सर्व विस्तीर्ण लाभ रस्त्यावर नवरत्नाचे सडे पडले होते स्वर्गातील ये सुखावूनही येथील नाग लोकातले सुख जास्त श्रेष्ठ होते पाताळ नगरीचा राजा तश्यक नावाचा एक नाग होता नागकन्याने चित्रगंधाला आणून तश्यकासमोर उभे केले चित्रगंध राजाने तश्यकाला अगदी नम्रपणे प्रणाम केला व राजाची स्तुती केली तक्षक राजाने विचारल्यानंतर विचित्रगंधाने आपली सर्व हकीकत त्याला सविस्तरपणे सांगितली तश्यकाने विचारले तुम्ही कोणत्या दिवशी कोणत्या देवाची भक्ती करता आम्ही भक्ती करतो शंकराची शंकर कृपेचा महिमा फार अगाध आहे चित्रगंधाने उत्तर दिले प्रकृती आणि पुरुष दोघंही शंकर शंकरांनीच निर्माण केले आहेत या अनंत ब्रह्मांडाचा सारा पसारा त्यानेच मांडला आहे त्याची इच्छा बदल बदलली तर एका क्षणात ते त्यांनी निर्माण केलेल्या त्या सर्व ब्रह्मांडाचा ना नाश करू शकतील पंच आपल्या शक्तीसह प्रकृती पुरुषात सामील झालेले असतात प्रकृती पुरुष एकरूप रूप होऊन आदिपुरुषात सामावतात आदिपुरुष आदिपुरुष ज्याला म्हणतात तो आदिपुरुष म्हणजे सांब सदाशिव हर सांब सदाशिव हर सांब सदाशिव आदी त्याचीच मनापासून भक्ती करतो सदाशिवाच्या मायेपासून त्रिमूर्ती त्रिगु पूर्ण उत्पन्न झाले त्याचा सत्वांश म्हणून त्याची विष्णूची निर्मिती केली रजांश म्हणून निर्माण केली आणि तमांश म्हणून रुद्र निर्माण केला तो पुराण पुरुष असणारा हर सांब सदाशिव दुसरा तिसरा कोणी नसून आमचा महादेव भोळा महादेव आहे भोळा महादेवाला भोळी भक्ती जो करतो त्याच्यावर भोळा महादेव लवकर प्रसन्न होता आम्ही आपल्या मनापासून त्यांची भोळ्या महादेवाची भक्ती करतो पाताळ आकाश दाही दिशा त्रिभुवन इतकेच नव्हे तर पंचतत्वे नद्या पृथ्वी भस्म अष्टधातू सर्व व्यापूनही तो उरला नाही त्या शिवाची आम्ही मनोभाव पूजा करतो त्या कृपेनेच फुले वनस्पती लतावेली सर्व काही निर्माण झाले ज्या नेत्र आहेत ज्याचे आहे अहंकार ज्याचा रुद्र तो विराट पुरुष हर सदाशिव जितके जितके देव आहेत ते सर्व शिवाचे अवयव आहेत अकरा रुद्र आणि मित्र त्यांच्या समोर हात जोडून सदो सदी असतात प्रदोष कालाच्या वेळी जो शिवलिंगाचे रुद्र अभिषेक करतो प्रदोषा वेळी जो आराधना करतो त्याला भोळा सदाशिव लवकरात लवकर प्रसन्न अशा या भोळ्या शाम सदाशिवाच्या अशा या शंकराच्या वेळी माझ्या शब्दात काय वर्णन करू मी म्हणजे शंकराच्या दासाची ही दास आहे चित्रगंधाचे हे नम्र आणि चतुर्भाषण ऐकून तक्षक राजाला मनातून फार आनंद झाला त्याने स्वतःला सर्व नागलोक फिरून त्याला दाखवला आणि म्हटले चित्रगंधा तू फार आवडतोस तू मला फार आवडतोस देवांना कष्टाने सुद्धा मिळणार नाही अशा कित्येक गोष्टी येत्या ते तेव्हा तू माझ्याजवळ इथेच राहा अशी माझी इच्छा आहे तेव्हा चित्रगंध नम्रपणे म्हणाला महाराज माझ्या आईवडिलांचं मी एकुलता एक असा पुत्र आहे माझे लावण्यवती सुकुमार पत्नी सिमितीने फक्त चौदा वर्षाची आहे मी नाहीसा झालेला तिला पाहून कदाचित तिने प्राण सोडले असेल माझ्या घरी जाऊन माझ्या आईवडिलांच्या पायाची सेवा मी कधी करेन असे मला वाटत आहे माझ्या वाचून माझी माता अगदी रोज रोज एखाद्या माशासारखी तळफळत असेल तिचे सारे वैभव तिचे सारे प्राण सारे नेत्र गोळा झाले असतील आणि तेव्हा मला पुन्हा पृथ्वीवर नेऊन सोडा चित्रगंधाने कडकळीने अश्रू गाळत तश्यक राजाचे अगदी पाय धरले तश्यक राजाने त्याच्यावर प्रसन्न होऊन त्याला अपार वस्तू देणगी म्हणून दिल्या त्याचबरोबर वारा सहस्र नागाचे बळ त्याला दान दिले आणि जेव्हा तू अडचणीत असशील किंवा तुला माझी गरज लागणार असेल अशा वेळी माझे स्मरण करशील तेव्हा मी तुझ्याजवळ येईन असेही आश्वासन दिले पृथ्वी न विणणारी रत्ने चिंतामणी सप्रेम भेट दिला भेट दिले मिळालेल्या सर्व वस्तू एकत्र बांधल्या तर त्याचे पर्वता एवढे गाठोडे झाले राक्षसाच्या डोक्यावर ते भले मोठे गाठोडे देऊन एका नागाच्या फणीवर बसून पाण्यामध्ये तशक राजाने त्याला यमुनीच्या तीरावर आणून सोडले नेमके त्याच वेळी आली होती दोघही एकमेकांकडे अगदी टक लावून पाहत हो एकमेकांशी पण बोलत होती मात्र नाही हो नव्हते त्याने सिमितीला आपली ओळख दाखवली नाही चित्रगंध राजा आता पूर्वीपेक्षा फार तेजस्वी दिसत होता त्याच्या मस्तकावरच्या मोत्यांच्या माळा तेजाने चमकत होत्या मोठमोठ्या पाणीदार आणि टपोऱ्या मोत्यांची माळ तिने आपल्या गळ्यात घातली तिच्या कमरेचा कमरपट्टी पाचूंनी सुंदर नक्षी काम केले होते त्याच प्रकाश धरणीवर पडला होता तो हिरवा प्रकाश पाहून कोवळ्या कोवळ्या गवताच्या आशेने हरणे तिकडे धावत येत होते अंगाला चंदनाचा सुवास येत होता त्यामुळे भवती भुंगे गुजराव करीत होते चित्रगंध राजाला असे एक टक पाहून तिचे मन तृप्त होत होते टक लावून सिमितीने त्याच्याकडे पाहत होती चित्रगंध ही तटस्थ राहून तिच्याकडे पाहत होता स्वर्गातील रंबा उर्वशीने जिचे दास्य करावे अशी ती अत्यंत सुंदर दिसत होती ती पण तिच्या अंगावर अलंकार मात्र नव्हते डोळ्यात काजळ रेखले नव्हते चिंतेने तिचे शरीर खूप क्रुज झाले होते ग्रहण काळात चंद्राला रावणे ग्रासावे अशी कोमलांगी काळ बनलेली दिसत होती हळूहळू राजा चित्रगंध हळूहळू चित्रगंध राजा पुढे म्हणाला आणि त्याने तिला विचारले आपण कोण आहोत मला आपली सर्व हकीकत ऐकण्याची इच्छा आहे आपली हरकत नसेल तर मला सांगा मग आपल्या जन्मापासूनची सर्व हकीकत सिमितीने चित्रगंधाला सविस्तर सांगितली बोलताना तिचे नात तेजस्वी नक्षत्रासारखे चमकत होते सिमितीची मैत्रिणीही जवळ होत्या त्यांनी सांगितले की तीन वर्षापूर्वी तिचा पती याच ठिकाणी यमुनेच्या पानात नावेतून पाण्यात पडून मरण पावला आहे तिच्या सासू सासऱ्यांना शत्रूंनी पकडून कैदेत ठेवल्या या सुदरी या सुंदरीची त्यामुळेच आज अशी ही दयनीय अवस्था झाली आहे तिची अशी हकीकत ऐकताना चित्रगंधाचे डोळे अश्रूने भरून आले आपल्या आपले डोळे पुसत पुसत होता आपल्या सख्यांना हळूच कानात सांगितले की त्यांना त्याचे नाव गाव काय आहे सर्व विचारा त्यांच्याबद्दल जाणून घेण्याची मला सुद्धा फार फार इच्छा आहे सख्यांनी चित्रगंधाला तसा प्रश्न केला तेव्हा तो लटकेच तिला म्हणाला आम्ही एक सिद्ध पुरुष आहोत तिन्ही लोकात आम्ही मुक्तपणाने संसार करीत असतो भूत वर्तमान भविष्य या सर्वांचे आम्हाला पूर्ण ज्ञान आहे एवढे बोलून तिच्या जवळ चित्रगंधाने सिमितिनीचा हात आपल्या हातात धरला तिच्या कानात सांगितले मुली तुझा पती मेला हे खरे नाही तो अजून जिवंत आहे आजपासून तिसऱ्या दिवशी मी तुझी त्याची भेट घडवून आणे मी शंकराची शपथ घेऊन हे सांगतो आहे तुझे ऐश्वर या पुढे सतत वाढते राय पण तीन दिवस ही गोष्ट कुणाला सांगू नको सी मी तिने खालच्या मानेने चोरून त्याच्याकडे पाहत होती मुखातून बाहेर पडणारे अमृतासारखे बोल आपल्या कानात होते खरोखर हाच आपला पती असेल काय पण तो तर मृत्यू पावला आहे पण तो परत कसा येईल लगोलग डोळे मिटून तिने शंकराचे स्मरण चालू ठेवले हे परमेश्वरा तुझ्या लीला खरोखर आघाध आहे हा जर पर पुरुष असता तर याने माझा हात धरण्याचे धाडस केले नसते आणि याने सुद्धा सिद्धाबद्दलसुद्धा माझ्या मनात प्रेम दाटून आले दाटून आले आहे शंकरा हा सिद्ध म्हणजेच माझा पती असेल तर मी अकरा लाख दापत्याचे पूजन करीन अकरा लाख वाती लावीन अकरा लाख बिल्वदडे तुम्हाला व्हाईल सिमी तिने अशा प्रकारे आपल्या विचारात दंग झाली असता चित्रगंध म्हणाला सुकुमार स्त्री आता तू खरोखर घरी जा मी तुझ्या सासू सासऱ्यांकडे जाऊन त्यांना ही आनंदाची बातमी सांगून येतो त्याने हे सांगता सिमितीने हसत आपल्या घराकडे निघाले तिच्या सक सक्या तिला म्हणाल्या सिमितीने तू विश्वास ठेव तो नक्कीच राजा चित्रगंध आहे त्याच्याशिवाय तू असा तुझा हात धरण्याचे धैरे दुसरे करणार करणारनी तुझी कथा ऐकून तू सिद्धाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते ते पाहिलंच ना पुरे ग पुरे आता बडबड नका करू थोड्या वेळासाठी गप्प बसलात तर काय होईल असे म्हणून सिमितीने सगळ्यांना गप्प केले पण तिच्या चेहऱ्यावर न कडक सौभाग्याची कळा झमकू लागली इकडे चित्रगंध एका क्षणात नैष्य नगरीजवळ गेला नंतर एका नागाने मनुष्य रूप धारण केले तो राजधानीत जाऊन राजाला म्हणाला सहस्र नागाचे बळ घेऊन चित्रगंध आपल्या राजाकडे आला तेव्हा तुम्ही अगोदर गुपचूप इंद्रसेन व लावण्यवतीला मुक्त करा आणि पुन्हा सिंहास बसवा नाही तर त्यांच्याशी युद्ध करून त्यांच्या पुढे मरायला व्हा चित्रगंधाचा शत्रू हे ऐकून घाबरला शरण आला आणि त्याने इंद्रसेनाला आपल्या कैदेतून बाहेर काढले व त्याचे राज्य त्याला परत दिले आपल्या चुकीबद्दल क्षमा मागितली मग आपल्या पूर्वीच्या वैभवासह पुत्राच्या भेटीसाठी निघाला आई वडिलांना पाहता चित्रगंधाने अतिशय आनंदाने त्याचे पाय धरले राजाने त्याला उचलून आपल्या हृदयाशी घट्ट धरले लावण्यवतीनेही आपल्या पुत्राला कडकडून मिठी मारली त्याच्या कपाळाचे खूप आनंदाने कितीतरी पापे घेतले चौदा वर्षानंतर श्रीराम कौशल्याला भेटत आहे असे माय लेकराची भेट पाहून वाट होते वाटत होते हरवलेले एखादे रत्न सापडावे एखाद्या दे जन्म द्याला दृष्टी द्यावी किंवा प्राण जाता जाता तोंडात अमृत पडावे तसे चित्रगंधाला पाहून लावण्यवतीला झाले होते शेजारचे भोवतालचे सर्वे राजे सर्वे प्रजा चित्रगंधाला भेटायला उत्तम ते मूल्यवान नजराने घेऊन धावत होते औषधी वनस्पतीसाठी संपूर्ण द्रोणागिरी पर्वत आणून हनुमानाने मूर्छित पडलेल्या लक्ष्मणाला जीवदान दिल्यानंतर जसा आनंद संपूर्ण पृथ्वीवर पसरला होता तसा चित्रगंधा च्या परत येण्याचा आजही आनंद दाटला होता दा। सर्व नैषद्यपूरी लता पल्लव पथकांनी शृंगारले होते मात्या पित्यासह चित्रगंधा प्रमुख रस्त्यावरून मिरवत चालला होता चित्रवर्मा राजाला ही बातमी कळण्यासाठी त्याच्या राज्याकडे सेवक धावले होते राजाला जामात आले आहेत अशी शुभ वार्ता कळवताच कर काय करावे आणि काय नाही हे त्याला सूचना चित्रवर्माने नेत्राकडे नेत्रातून अखंड अनदृश्यहू लागले त्याचा कंठ भरून आला त्यांनी ज्याला ज्यांनी त्याला हे शुभ वर्तमान येऊन सांगितले त्यांनी राजाने आनंदाने अपार धन दिले अनेक रथ भरून संपूर्ण नगरात साखर वाटण्याचा हुकूम दिला सर्व मात्र वाद्य वाजू लागली राजाने आपल्या खजिना सर्वांसाठी उघडला व जे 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 त्याला त्याला हवे असेल ते ते हवे असेल ते त्यांना सांगितले जय जय उमा नाथपती जय जय उमा नाथपती म्हणून राजा आनंदी शाने नाचू लागला त्याचे ला पायातील जोडे घेऊन सेवक मागून धावत होते समितीला तिला सक्क्याने उत्तम प्रकारे सजवले ते शिवनामाचा जय जयकार करीत तिच्या गळ्यात परत मंगळसूत्र बांधले तिच्या सुंदर नेत्रात काजळ रेखले कपाळी कुंकुवाचा सौभाग्य तिलक केला पुन्हा एकदा लावला आणि दशगुनी बिडा करून तिला खायला दिला होता एक जण तसंच पुढे करीत होते नगरातल्या सगळ्या स्त्रिया सिमितीनेला बघायला राजवाड्यात गोळ्या झाल्या त्या सिमितीच्या आईने तिला अतिशय प्रेमाने मिठी मारून म्हटले पोरी तुझे सौभाग्य आज खरोखर पुन्हा ते जाणे जगमगत आहे तो अशीच सुकात्रा सोमवारच्या व्रताची योग्यता काही वेळच आहे सिमितीने शंकराला म्हटल्याप्रमाणे अकरा लाख दापत्याच्या व्रताच्या दिवशी पूजन केले होते तेवढ्या चित्रगंध राजा आपल्या आई वडिलांचं ते त्याला जावायला अतिशय प्रेमाने मिठी मारून चित्रवर्मा राजाचे खूप खूप आनंद गाळू लागले दश दिशा अतिशय पुलंकित झाल्या देवाने स्वर्गातून त्याच्यावर आनंदाने पुष्टवृत्ती केली नंतर चित्रवर्मा राजाने जावायला मिरमत मिरवत आपल्या राजधानीच्या नगरात आणले तेथे ते पुन्हा चित्रगंध समितीनीचा विवाह सोहळा करण्यात आला राजानंतर चित्रगंधाने एकांतात समितीनीची भेट घेतली पाताळ नगरीतील आणलेले अतिशय अद्भुत रम्य अलंकार त्याने समितीला घालावायस दिले पाताण नगरातील सुगंधराज आपल्या हाताने त्याने सिमितीनेला लावला लावण्यवती सिमितीने आता पाताण नगरीच्या आभूषणाची आणखीन जास्त सुंदर दिसत होती नंतर आपल्या सासऱ्याला सुद्धा चित्रगंधाने अनेक वस्तू भेट म्हणून दिल्या आणि आपल्या सासू सासऱ्यांना सिमितीने नम्रपणे नमस्कार केला मग तुझा सौभाग्याचा समुद्र असाच भरलेला राहू दे असा त्यांनी तिला शुभ आशीर्वाद दिला मग सर्वजण परत नैषध्य नगरीला आले पृथ्वीवरच्या सर्व मोठमोठ्या राजांनी एकमताने चित्रगंध राजाला सम्राट म्हणून मान्यता दिली आपले राज्य आपल्या मुलीच्या स्वाधीन करून राजा इंद्रसेन तपश्चर्याला निघून गेले शंकराचे तप करून शेवटी त्याला शिवपदाशी मोक्ष मिळाला पुढे पित्यासारखेच म्हणजे चित्रगंधासारखे तेजस्वी आठ पुत्र सिमितीला झाले चित्रगंध व सिमितीने दहा हजार वर्ष यापूर्वी सुखाने राज्य केले पूर्वीच्या नलराजाप्रमाणे चित्रगंधानेही आपले चांगले कीर्ती दाही दिशात पसरवली प्रजेवर अतिशय न्यायाने राज्य केले शिवरात्र सोमवार व्रते निष्ठेने शेवटपर्यंत चालू ठेवली सिमितीची सुद्धा कीर्ती दाही दिशात पसरली असे हे सिमितीचे सुंदर सौभाग्यकारिक अखंड सौभाग्याचे वरदान वरदायी आख्यान ज्या स्त्रिया नियमितपणे ऐकते दुर्गा अष्टमीला ऐकतील तरी सुद्धा त्याचे सौभाग्य अखंड राहील जर पुत्र दूर गेला असेल तर त्याचा पुत्र या पती दूर गेला असेल तर त्याचा पती पुन्हा लवकर परत येऊन भेटेल ज्या विधवा या आख्यान ऐकतील त्यांना पुढील सुंदर सुंदर मिळून चिर, चिरंतन सौभाग्य अखंड सौभाग्याचा पुढील जन्मात लाभ होईल म्हणून एकदा सुरू केलेले सोमवारचे व्रत कोणी सोडून शिवचरणावर पक्की निष्ठा ठेवावी हे आख्यान ऐकल्यावर एखादा हरवलेला मुलगा त्याला पुन्हा येऊन मिळतो हे आख्यान ऐकणाऱ्याचे आयुष्य आरोग्य धन ऐश्वर मनातल्या सर्व इच्छा ज्ञान विद्या प्राप्ती होते आणि संकटातील जे काही संकट असतील ते दूर होते मृत्यू काल जो जर जवळ आला असेल तर मृत्यूकाल सुद्धा दूर होतो जवळचे गेलेले धन प्राप्त होते त्याच्या शत्रूच्या आणि त्यांच्या शत्रूच्या त्यांच्याकडून जर अगदी सहजपणे पराजय होईल हे आख्यान ऐकणाऱ्याचे म्हणजे एक अंबास असे पाळ्याचे एक अमृत आहे हे सिमितिनीचे आख्यान म्हणजे एक तीर्थाचे तीर्थ मानलेले प्रयाग तीर्थ आहे जो कोणी बारा ज्योतिर्लिंगांमध्ये स्नान केल्याचे पुण्य जेवढे मिळेल तेवढे हे आख्यान ऐकणाऱ्याला बारा ज्योतिर्लिंगामध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळेल भक्तिरूपी माघ मासात यात स्नान करतात लागलेले सर्व पुण्य सर्व पापे सर्व पापे त्यांचे नष्ट होतील तेवढे पुण्य हा अध्याय ऐकला म्हणजे त्याला मिळेल अतिशवपदाची प्राप्ती होईल सिमितीचे आख्यान म्हणजे एक अमृत असं आहे म्हणजे अमृत आपल्याला मिळेल असं समजावे फक्त सज्जनांनी प्यावे निंदक राक्षस तापट यांनी हे आख्यान ऐकू नये श्रीधर स्वामी म्हणतात की अर्पणेचा पती म्हणजेच खरोखर ब्रह्मानंद आहे तर असे हे सिमिती आख्यान अखंड सौभाग्यवर्तीचे आख्यान धनप्राप्तीचे आख्यान आहे मित्रांनो तर हे आख्यान रोज पण ऐकले तरी आपल्या सर्व पापांचे तर नाश होईलच पण त्याशिवाय महालक्ष्मी सुद्धा आपल्यावर प्रसन्न होईल तर अशा या